आज तो दिवस इलो जो दिवस माझ्या आयुष्यात येत हेचो मी विचार सुद्धा करूक नाही होतय. पण ह्या स्वप्न पूर्ण करता करता पाच वर्ष निघान गेली, पण ती कशी गेली ता माका कळालाच नाही. तुमच्या सगळ्यांची साथ आणि तुमचा भरभरून मिळणाऱ्या प्रेमात मी इतको हरवून गेलोय की माकाच माझा कळाला नाही की मी हय कधी येऊन पोचलोय. पण ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली ह्या आता आपण बघूया. मंडळी, तुमचा पुन्हा
अरे काय होयता, हसतली लोका.
अरे काय मेले मधी बोलतं, अजून नाही माका काय सुचना, ह्याच बरा वाटता. मरो हसणारी हसतील लोका.
हेका कॉपीराईट इली. अरे मला डबिंगची व्हिडिओ केलं तेका कॉपीराईट इली. आता काय करू? या युट्यूब माझ्यासाठी बनलेलाच नाही.
दुसरा काहीतरी टाक ना.
काय टाकू दुसरा?
गोष्टी टाक. malvani मस्त वाटतात बायका.
malvani कोण ऐकतला? मराठीत नाही ऐकणार लोकांचे.
भूताच्या गोष्टी.
malvani सून.
हा.
हैसून झाली माझ्या या खऱ्या प्रवासाची सुरुवात. तेव्हा माझ्या ध्यानीमनी नाही होता की मी मालवणीसून भूताच्या गोष्टी सांगेन, पण ह्या सगळा अचानकच घडत गेला आणि मी भूताच्या गोष्टी सांगूक सुरुवात केलंय.
ए काय करतो अजून? रात्रीचे दोन वाजत इले.
अरे बाबा का आवाज घेऊचो बाकी राहिलो, एडिट करूच्या.
दुपारचो घे ना.
अरे दुपारी आवाजच घेऊक नाही गावलो, सगळं आवाज होतो लोकांचो. आता शांतता म्हणून आवाज घेतोय.
ते दिवस माझ्यासाठी खूप कठीण होते. हैसूनच माझ्या खडतर प्रवासाची सुरुवात झाली. पण माका माहिती होता की आपल्याक एखादी गोष्ट मिळवची असात तर त्याच्यासाठी धडपडी करूचीच लागता.
काय फालतूगिरी हा मेल्या.
आधी malvani बोलाक शिक, काय बोला नको.
तुझो आवाज चांगलो नाया, कंटाळ इलो.
कंटाळो इलो, बंद कर हयता.
लाजा सोडला काय रे तुम्ही? मंडळी बोलाचा आधी सोडून दी तू.
दादा, गोष्ट कशाला नाही टाकत? गोष्ट टाक ना. तुझी गोष्ट ऐकल्याशिवाय झोप नाही लागत.
असे बरेचसे आवाज माझ्या कानी पडत होते, पण त्यातलो एक आवाज असो होतो ज्याच्यासाठी ह्या सगळा माका करूचात लागला. आणि बघता बघता असे आवाज वाढाक लागले आणि ह्या सगळ्याच्या नादात ह्यो दिवस कधी उजाडलो ता माझा माकाच कळाला नाय.
नमस्कार, मी तुमचो लाडको malvani boko. आज तुमच्या सगळ्यांचे सर्वप्रथम मी खूप खूप आभार मानतोय. तुमच्यामुळे आजचो ह्यो सुवर्ण दिवस आज म्हाका अनुभव गावलो. तर ह्या दिवशी मी जास्त काय आता तुमच्याशी बोलत नाही. पहिल्यांदाच face reveal केलंय. आता तुमका कसं वाटलंय, कसं दिसतंय म्हाका नाही माहिती. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा मी कसं दिसतंय किंवा तुमका कसं वाटलं होतं, मी कसं आहे काय आहे. तुमका बरेचसे असे प्रश्न पडले असतील की आता ह्यो हा कोण, याचं नाव काय आणि काय सांगूक नाही. तर ह्यो व्हिडिओ डिटेलमध्ये नाही होतो, ह्यो फक्त face reveal करूचा आमचा फक्त मोटिव्ह होता, तर आम्ही केलं. तर आता येत्या रविवारी रात्री नऊ वाजता लाईव्ह स्ट्रीम येणारा, ज्याच्यात मी तुमच्यासोबत संवाद साधतलोय. तर तुम्ही त्या लाईव्ह स्ट्रीम का योग विसरा नको. सगळ्यांनी र- रविवारी, येत्या रविवारी रात्री नऊ वाजता लाईव्ह स्ट्रीम का नक्की येवा आणि थंय तुमका जे काही प्रश्न असत ते नक्की विचारा. मी थंय तुमची जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं देवचो मी प्रयत्न करीन. धन्यवाद आणि तुम्ही सगळ्यांनी असेच सपोर्ट करा आणि अशीच कृपादृष्टी ठेवा.